नंदापूर इथं काँग्रेस पक्षाला खिंडार, संदीप उबाळेचा सहकार्यांसह शिवसेनेत प्रवेश. जालना विधानसभा मतदारसंघातील मौजे नंदापूर इथं काँग्रेस पक्षाला खिंडार पडले असून काँग्रेसला कंटाळून काँग्रेस पक्षाचे संदीप उबाळे यांनी आपले सखाराम चव्हाण व संजय चांदगुडे या सहकाऱ्यांसह शिवसेनेचे उपनेते तथा माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. आज दिनांक 24 जुलै रोजी नंदापूर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व पेवर ब्लॉक कामाचा शुभारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सदर प्रवेश सोहळा संपन्न झाला. प्रवेशकर्त्याचे शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी शाल व पुष्पहार घालून स्वागत केले. शिवसेना पक्षात आपला योग्य सन्मान केला जाईल असं आश्वासन दिलंय. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर, तालुका प्रमुख भगवानराव अंभोरे, नंदापूरचे सरपंच दत्ता कुरधने, माजी सरपंच प्रगतशील शेतकरी दत्ताभाऊ चव्हाण, सुरेशराव क्षीरसागर, चंद्रकांत क्षीरसागर, ज्ञानेश्वर माऊली उबाळे, विठ्ठलराव टेकाळे, प्रमोद वाघमारे, भरतराव उबाळे, लक्ष्मण उबाळे, ज्ञानेश्वर माऊली कळमकर, सरपंच आजमभाई, गणेश मस्के वरुड, कैलास सोळंके, विलास पठाडे, गणेश पठाडे, सखाराम इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती.